आज या छोट्याखानी कार्यक्रमात स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून त्या दिवशी सगळे बिझी असतात, कामात असतात, म्हणून आज 17 ऑगस्ट रोजी RAJMUDRA Coaching classes आणि संस्कार विद्या निकेतन प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल यांच्या सौजन्यानं हा छोटासा गॅदरिंग म्हणा या सांस्कृतिक कार्यक्रमाचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सेवानिवृत्त प्राध्यापक जुने सर आणि आमचे स्नेही मित्र दैनिक सकाळचे प्रतिनिधी आणि मराठी पत्रकार परिषदेचे विभागीय सचिव आणि या कार्यक्रमाचे उद्घाटक सचिन शिवशेट्टे सर आणि आमचे दुसरे स्नेही मित्र, सतत शिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला प्रेरणा देणारे, मार्गदर्शन करणारे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम उदगीर शहरामध्ये वर्षभर चालवणारे दैनिक एकमतचे तालुका प्रतिनिधी, रंगकर्मीचे अध्यक्ष प्राध्यापक बिभीषण मध्यवाड आणि उदगीर शहर पोलीस स्टेशनचे PSI आमचे मित्र मोहिते सर आणि या RAJMUDRA Coaching classes संचालक व प्री प्रायमरी इंग्लिश स्कूल संस्कारचे संचालक प्रशांत देशमुख, त्यांचे सहकारी पाटील सर आणि या कोचिंग क्लासेसचे सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शाळेचे शिक्षक आणि शिक्षिका, विद्यार्थी मित्र आणि पालक म्हणून या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश आहे की प्राध्यापक प्रशांत सरांनी हा पहिल्यांदा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सांस्कृतिक. आणि अनेक वर्षापासून कोचिंग क्लासेस चालू करतात, कोचिंग क्लासेसमध्ये विविध बक्षीस वितरण करतात, कार्यक्रम करतात आणि पहिल्याच वर्षी पहिल्यांदा संस्कार विद्यानिकेतन प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलची त्यांनी स्थापना केली, शाळा चालू केली. नावच त्यांनी संस्कार दिलेले आहे. आपल्या भारतीय परंपरेच्या अनुसार लहान मुलामध्ये संस्कार अत्यंत गरजेचा आहे. महाभारतापासून, रामायणपासून सर्वांना, प्रत्येकाला संस्कार आणि प्रत्येकाला गुरु असतो. तसं या ठिकाणी यांनी गुरुच्या भूमिकेमध्ये या विद्यार्थ्यांना संस्कार विद्यानिकेतन आणि राजमुद्रा, राजमुद्रा हे नाव खूप मोठं आहे देशात, भारतात. एक ते लोकशाहीचं आणि म्हणजे लोकसभेचं एक मुद्रक आहे, ते प्रकाशन आहे, चिन्ह आहे राजमुद्रा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून राजमुद्राचा उपयोग केला जातो.
तर ते RAJMUDRA Coaching classes माध्यमातून शिक्षण देतात, क्लासेस घेतात. आणि सर, ह्या शाळेचे एक वैशिष्ट्य, कोचिंग क्लासेसचे एक वैशिष्ट्य आहे की प्रत्येक आठवड्याला रविवारी परीक्षा असते. अनेक कोचिंग क्लासेसमध्ये महिन्याला एकदा परीक्षा, 3 महिन्याला एकदा परीक्षा, 6 महिन्याला परीक्षा असते. पण ह्या प्रत्येक आठवड्याला परीक्षा असते. काय वैशिष्ट्य आहे, प्रत्येक आठवड्याला परीक्षा घेतात. त्याच्यातून माध्यमातून विद्यार्थी स्पर्धा लागते विद्यार्थ्यांची की या आठवड्यामध्ये मी पहिला आहे, दुसऱ्या आठवड्यात तू पहिला आहे. तर एक चांगला उपक्रम आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहे. विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की आपण कोण्या क्लासेसमध्ये शिकवतो याला महत्व नाही, त्या ठिकाणी शिक्षण काय दिलं जातं याला महत्व आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून सुद्धा राष्ट्रपती झाले, पंतप्रधान झाले, मुख्यमंत्री झाले. ऑटोवाला आज गेल्या ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री होता. एकनाथ शिंदे ऑटो चालवत होते, लक्षात घ्या, ऑटो चालिका म्हणजे सुद्धा नाही. आणि चहा विकायचं तर देशातून तो पंतप्रधान होऊ शकतो, पेपर वाटणारा जर राष्ट्रपती होऊ शकतो, तर मग तुम्ही सुद्धा या देशाचं जडणघडण करण्यासाठी त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता.